यो देखा मित्रांनो, सगळ्यात मोठो टायगर tiger prawns भेटलो. याची साईज देखा काय आहे, म्हणजे हाताच्या पंजापेक्षा जाम मोठी साईज आहे, खतरनाक. जिवंत जिवंत बोंबील एकदम फ्रेश. बघा बिग प्रॉन्स म्हणजे सोलट, यांच्यासाठी आज आपण आलो होतो मासेमारी करायला. आणि या बाजूला येते का मिनिया राहिली, समुद्री साप. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय. आणि जे दात दे का कसले धारदार राहतील, पार बोट बीट फारून टाकेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. वाजलेत ते म्हणजे सकाळचे साडेसहा आणि आपण निघालो ते म्हणजे सोलट मासेमारीला. सोलट मासेमारी म्हणजे बिग प्रॉन्स, मोठ्या कोळंबीची मासेमारी करायला निघालोय. आणि आपण आजची मासेमारी करणार होती म्हणजे थेरोंड्या गावातून. थेरोंड्या गावाच्या बंदरातून आता आपण निघतोय आणि सोबत आहे तो म्हणजे आपला मित्र अमय. चला अमय बोलते सकाळची उद्या बिगून ये बोलते, साडेचार वाजता. साडेचार वाजता पाऊस होता तर जरा आम्ही लेट निघालो. वाजलेत ते म्हणजे सहा साडेसहा वाजलेत. तर आजची व्हिडिओ खतरनाक होणार आहे एकदम. अमय भरपूर सोटत त्यांनी आज,
जाम जाम काल खरोखर आहे, कालची खबर.
काल भरपूर सोलट होते. बघू आज काय मच्छी आहे. आणि मासेमारी हा एक आपल्या नशिबाचा गेम आहे का नाही अमय? म्हणजे काल मच्छी भेटली म्हणून आज भेटल ही गॅरंटी नाही, तरी सुद्धा आज सगळी लोक गेलीत मासेमारीला, सोलट मासेमारीला. बघू आपल्याला सोलट मिळतात का नाही.
ते जाम अनुभव येतो, ते खरपरी मारतात याच.
महेश दादा आणि त्यांचे बाप्पा ना, थेरोंड्या गावातून आपण असे असे बोट घेऊन आलोय आणि आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे खोल समुद्राकडे. बंधारा आहे ह्यो, थेरोंड्या गावचा बंधारा.
बंदरातून निघून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं झालेत. अजून आपल्याला पंधरा वीस मिनिटं बोट चालवायची आहे आणि जायचं आहे ते म्हणजे थेरोंडे बंदरातून निघालोय, जायचं आहे ते म्हणजे कोरलईच्या किल्ल्याच्या पलीकडे. आणि वातावरण पण खराब झालंय एकदम, सगळीकडे तुम्हाला काले ढग दिसतात आणि जोराचा वारा पण सुटलाय, त्याच्यामुळे बोट थोडी थोडी हलायला लागली आता. चला पंधरा वीस मिनिटानंतर भेटू आता. चला मित्रांनो, सुरुवात झाली ते म्हणजे आता जाली लावायची. पोचलोय ते म्हणजे कोरलई किल्ल्याच्या बरोबर समोर. हा बघा कोरलई किल्ला आहे आणि क्लायमेट पण आता एकदम क्लिअर झालंय, वारा पण थोडा कमी झालाय. आता जाला कशी पाण्यामध्ये टाकली जातात ना ती मी तुम्हाला दाखवतो. गेल्या टायमाला आपण कोलंबी मासेमारी बघितली, आता आपण सोलट मासेमारी करायला आलोय. आणि हे बघा मित्रांनो, बोट आपली चालू आहे आणि बोट चालू असताना आपल्या बोटीमध्ये डायरेक्ट पाण्यातून मच्छी उडाली. ही देखा, जीव वरती आलेलो हिला, हिला सुरू. चला नशीब माझ्या हातात भेटलीस. आया नाही जायचं नाही वाटते हिला, डायरेक्ट पाण्याशी उरून बोटीच्या खानात.
नाही उठणार
म्हणजे किनाऱ्यापासून अर्धा तास आपण बोट चालवली कंटिन्यू आणि आता आपण आलोय कोरलई किल्ल्याच्या बरोबर समोर आणि इथेच आपण आता जाला टाकणार आहोत. पण इथे आजूबाजूला आपल्याला डॉल्फिनची फिडिंग दिसली, म्हणजे डॉल्फिनच्या दोन तीन जोड्या होत्या त्या आजूबाजूला होत्या बोटीच्या. आणि डॉल्फिन असले ना काही समजून जायचं तिथे पापलेट आहे. आणि डॉल्फिन जालांची भरपूर नासधूस करतात, म्हणजे जाला बिला फाडतात ज्या, त्याला काही करू शकत नाही आपण. म्हणजे जालीमध्ये जी मासली अडकते ना आपल्या, ती मासली काढण्यासाठी आणि ती मासली खाण्यासाठी ते डॉल्फिन येत असतात जवळजवळ. आता दिसले ना की तुम्हाला दाखवतो डॉल्फिन. चला आता सुरुवात झाली ते म्हणजे जाला पाण्यामध्ये टाकायची. सगळ्यात आधी आपला तेर आहे ना तो आपण पाण्यामध्ये टाकला, येऊ दे का. आणि बाबा या साईडला आवारीवर आहे आणि अमय आणि आपला दादा दोघ जण जाली टाकतात पाण्यामध्ये. आणि ऑलमोस्ट सगळी आपली जाला त्यांनी ती पाण्यामध्ये खलून जाईल. महेश दादा किती जाला असतील सर आपले?
नऊ
नऊ झाला तीन सगळे शहनशाह त्यांनी
टेन्शन.
शहनशाह झाले आहे सगळे, नऊ झाले आहेत आणि नऊ झाले आपली पाण्यामध्ये टाकून झालेले आहेत. तो एक मिनिट, महेश दादांचे बाबा आहेत. बाबा काय नाव तुमचा?
सुधाकर काशीनाथ हाडके.
सुधाकर बाबा. आणि तुमचं वय काय असेल आता?
पासष्ट.
पासष्ट वय आहे. आणि पासष्ट वयामध्ये आपला कोली माणूस बोटीवर काम करतोय. बघा मित्रांनो, आपल्याला जमणार नाही, पण पासष्ट वय झालंय तरी काम बोटीवर करतात. ही असते ते म्हणजे कोली लोकांची आमची मेहनत. अमय, आपण पासष्ट वर्षाचे झाल्यावर काम करू काय वाटते तुला?
पन्नास
आपण रेणार पण नाही पासष्ट वयाचे होतपर्यंत.
पन्नास जास्ती, आता पन्नास जास्ती ना आपल्याला. पन्नास
पण पहिलीची लोक अशी नाही. आणि अजून आपल्या कोलीवाड्यातला असे सत्तर सत्तर वर्षाचे बाबा त्यांनी ते पण बोटीवर काम करतात, करताना हातींनी आपल्याकडे सत्तर सत्तर वयाचे पण. आणि अजून एक यामाचा बोटला आलाय आपल्याच गावांचा, हे पण चालले ना आता वाटते.
आता टाकीला असे असे गोल फिरून आहे पहिले, कोणती खबर नाही काही.
यांचा यामाचा इंजिन आहे, हे फास्ट चालले ना एकदम. झालेत. अजून आपल्याला पंधरा वीस मिनिटं वाट बघायची आहे. आणि आपली बोट आहे ना ती बांधून ठेवली ते म्हणजे जालीच्या तेराला.
हो येऊ दे, आता वरती पावत होतो.
जालीचा तेर असतो ना त्यालाच एक रस्सी असते मजबूत, ती आपल्या बोटीला बांधून ठेवतात. म्हणजे आपली बोट आहे ना ते एका जागेवर स्टेबल राहते. अर्धा तास होऊन गेलोय, आता आपण जाला खानामध्ये लागायची सुरुवात करूया. काय आता बोटीची पाग आहे ना ते आमय सोरते. जाली खानामध्ये खेचायची सुरुवात झाली. या बाजूला आमय जालीची खालची बाजू लागते म्हणजे हेटी लागते, आणि दादा जालीची वरची बाजू लागते.
लाग बस करू.
आणि बाबा आवारीवर बसलोय. आणि त्याका पहिलीच बोनी झाली आपली, सोलट लागलो ह्यो देखा पहिलोच. देखो आता पुरा आपल्याला काय काय मावरा देखायला भेटते. कोलबी पण आली देखा, हे देख सोलट लागत चालले ना आता.
आता मग म्हणूनच लाग बस करू.
हा,
चालव जरा असं
आणि सोलट लागायची सुरुवात झाली या बाजूला येते का. आणि सोलट खाण्यासाठी ना पाण्यामध्ये एक मासा येतो, तो जर भेटला ना तुम्हाला दाखवतो. काय बोलता तुम्ही त्या माशाला?
चेन मग
केंड मासा, काटेरी केंड मासा असतो तो ना हे सोलट खायला येतो जालीतले. त्याच्यामुळे आपण आता घाई करतोय जरा जरा की सर्व जाली आहे ना ती बोटीमध्ये येऊ दे आपल्या. येताना येता
एक आयलो आता. येता.
यो देखा एकदम कडक साईजचा सोलट भेटलाय.
कोलबी आहे पण.
यो देखा एक सोलट सोलट. आणि सोलटांसोबत आपल्याला मांदेली, बोंबील आणि इतर मच्छी पण भेटते. हे देखा काहीतरी टाप आहे पुरा,
हो मग.
धोमा आहे
सोट पाहिजे.
आणि सोलट आहे. हे देखा एकदम ताजा ताजा जित्ता जित्ता मावरा.
लग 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 तसंच लग.
आणि यो देखा सोलट, याचसाठी आपण आलो यांगे. आया आया आया. आणि सगळ्यात मोठा सोलट यो देखा, टायगर.
टायगर.
टायगर अभी जिंदा है. आया आया, साईज देखा काय आहे याची, हाताच्या पंजापेक्षा मोठा आहे यो.
सोट पाहिजे नाही सुरप्पा, ते सोट आता ते रान तू खाते मुंग्या ते ते करायला सोट.
ये देख, यो देखा आयलो टायगर, आयलो टायगर. आणि यो देखा या साईडला जिवंत बोंबील आहे, तुम्हाला दाखवतात जित्तो जित्तो बोंबील. ये देखा, ये देखा, आयले आयले आयले. यो देखा जिवंत बोंबील. आणि या बाजूला ये देखा मिनिया राहिली, समुद्री साप. ये देखा एकदम जित्तो आहे. आणि मगातपासून जो आपले मोठे मोठे सोलट खातो ना तो मासा आपल्या जालीमध्ये अडकलाय, तो दाखवतो आता तुम्हाला.
पोरायला
यो देखा, यो देखा केंड मासा जालीला भेटलाय.
काय टायगर आहे.
आणि योच केंड मासा आहे ना तो आपल्या जालीतले सोलट खात असते.
टायगर आयलो. अरे
यो देख दुसरं एक टायगर आयलो, खालोय वाटतं यो पण जरासो
हे रान याने चुको याने
केंड मासो तो. यो देखा या माशाचे दात देखा कसले डेंजर आहेत, एकदम पोपटासारखी चोच आहे याला.
काय नाही रे.
आणि योच मासो असते ना आपल्या जालीमधले मोठे मोठे सोलट खाण्यासाठी येत असते. बोटीमध्ये खेचण्याचं काम करतात. आणि या बाजूला बाबा आहेत ना ते कंटिन्यू आवारीवर आहेत, म्हणजे एक माणूस आपल्याला कंटिन्यू आवारीवर लागतो. बोट हळूहळू चालवतो आपण जालीच्या दिशेने आणि जाली दोन्ही बाजूने खेचण्याचं काम चालू आहे. आणि मस्त मच्छी लागली. आणि आता तुम्हाला दाखवतो आता काय काय अजून नवीन मच्छी याच्यामध्ये ऍड झाली ते. सोलट सोलट मस्त लागत चाललेत स्टार्टिंगलाच. हे बघा एकदम जिवंत जिवंत मच्छी आहे ना ते आपल्या जालीमध्ये बघायला भेटते तुम्हाला.
चलाव चलाव.
हे बघा सोलट आला, सोलट आला.
हा बघा एक सोलट आहे आणि या बाजूला इथे जाली फाटली आपली. आणि आपली बोट पोचली ते म्हणजे आपल्या तेरापर्यंत. ही बघा, हा आपल्या जालीचा शेवटचा टोक. आणि आजूबाजूला पण बोटे आहेत ना, ते फिशिंग करतात आणि एकमेकांना विचारत असतात की तुम्हाला किती मासली भेटली, त्याप्रमाणे ते त्या जागेवर जाऊन जाळ टाकतात. आणि प्रत्येकजण एकमेकाला सपोर्ट करत असतो आणि सांगत असतो की इथे इथे जा, इथे इथे नका जाऊ, इथे मच्छी आहे, इथे मच्छी नाही आहे. चला, जाली संपत आली आपली आणि मस्तपैकी मच्छी लागली. सगळी जाल लावून झाली ना, म्हणजे आपली सगळी जाल खेचून झाली ना की त्याच्यानंतर दाखवतो तुम्हाला. आणि शेवटचा तेर आलाय आपला आणि सर्व जाल आहेत ना ते बोटीमध्ये खेचून झालेत. आणि अमयला एक प्रश्न विचारतात, अमय हेटी लागून लागून कमराची वाट लागते ना पार, कारण की पूर्ण हेटीजवळचा जो काम असतो ना तो वाकून करायला लागते आणि पूर्ण कमरेवर प्रेशर येते.
वाट कोणाने चावते ना चिंबोरी.
चिंबोरी जाते ना,
हम्म चिंबोरी चिंबोरी आणि मुरी आहे एक मासो आलो होतो ते क्लासला.
चिंबोरी येते का माशा येते
हरपर
हरभर बाहेर पडली वाटते माझ्या.
आपल्या बोटीमध्ये दोन वसुंग आहेत त्यांनी, यो एक आणि यो एक. एक वसुंग पाण्यात टाकून त्याला मावरा पण अटकलाय, तो आता बाजूला ठेवलोय. आता आपल्याकडे दुसऱ्या जाल्या रेडी आहेत.
दुसरा टाक. हे तर आहे म्हणजे वरती तर मावराला लागणार असा
हम्म जाल्या टाकण्याचे पण दोन टाईप असतात, एक बुरती आणि एक तरती. देखू आता या जालाना काय मावरा भेटते आपल्याला.
सोट फारायला आहे नी वरती आहे सोट
सोलट असतो ना कधी कधी खालच्या साईडला असतो पाण्याच्या, कधी कधी वरच्या साईडला असतो. आता कोणत्या साईडला होता अमय?
फाऱ्याला वरती
वरती होता.
जाऊ तू या बाजूला.
दहा पंधरा मिनिटाचा अजून प्रवास करून आपण आतमध्ये आलोय आणि आत्ता क्लायमेट एकदम चेंज झालाय. म्हणजे क्लायमेटचा भरोसा नसते, फिशिंगला आल्यानंतर कधी ऊन पाऊस काय पण कधी पण असते ऑन the spot.
फिरावं यासाठी द्यायला गेलं पाहिजे.
आणि आता लाटा कमी झाल्यात आणि एकदम निवात पडलाय. म्हणजे हे बघा एकदम जसं तला पडते ना तसा पडलाय, अजिबात लाटा नाही. आणि आता जाला टाकायची सुरुवात झाली.
सावकाश नेव जरा.
एक वसुंग आपला ऑलरेडी मच्छीने भरलाय, आता दुसरा वसुंग आपण टाकलाय, म्हणजे टाकायची तयारी चालू आहे. आता पाणी एकदम शांत आहे नी, ते जी जाला आपण टाकली नी ती लांबपर्यंत आपल्याला क्लिअर दिसतात. ही बघा
काल पैसे लावत मस्त पैकी.
हा
आपला जाल कसा सरळच्या सरळ एकदम ताणलाय त्या बावट्यापासून ते इथपर्यंत.
हे या जायला पाहिजे मग भेटू एक.
परत एकदा आपलं दुसरं वसंग टाकून झालोय पाण्यामध्ये आणि परत एकदा आमय बोटीची पाक बांधते इथे का. आमय फीट बांधू <laughs> सुटणार ना अजिबात.
झालं ते वसंग बोलता हो.
वसंग बोलतान तुम्ही काय बोलता हो?
आमच्या इकडे काय सुद्धा बोलता आपल्या वसंग आपल्या मांग बोलतात आमच्या मांग.
मांग नाही, हा मांग पण बोलतात. पाण्यामध्ये परला आता, पाणी मंगापेक्षा वेगळं आहे. आता या साईडला वेगळी मच्छी भेटू शकते, नाही ते जास्ती सोलट पण लागू शकतात, कमी पण लागू शकतात. काय भरोसा नाही, काय होईल सांगता नाही नाही. तर चला, रिमझिम पावसाची सुरुवात झाली, परत एकदा क्लायमेट चेंज झालो आहे. आता वाट डिकू परत अर्धा तास. आपला जाल अर्धा तास आता पाण्यामध्ये राहणार आहे. त्या अर्धा तासात आता काय बोटीमध्ये कामं करायचे त्यांनी ते तुम्हाला दाखवत आहे. त्या अर्धा तासामध्ये आता या ज्या जालीला जवरी मासली लागली नाही, ती जालीमधून आपण मासली रिमूव्ह करणार आहोत. सगळे सगळे सोलट सोलट बाजूला आणि बाकीची मच्छी आहे ना ती बाजूला आपण काढणार आहोत. आता जालींशी एक एक मावरा कसा वाटायला लागते नाही ते तुम्हाला दाखवता येते का. म्हणजे तुम्हाला वाटत असेल फक्त जालीला मावरा लागला म्हणजे जालींशी कारायचा, तसा नाही. आता हे फक्त ढोम आहे, ते ढोमा जालींशी असं कारायला लागते. एक एक सोलट, एक एक कोलंबी, एक एक बोंबील आपल्याला जालीतून काढायला लागते. हे देख, आम्ही मंदिल काढते. एक बारकूसा मंदिल काढायला पण देखा किती टाइम जाते. टाइम जाते म्हणजे आमईला टाइम जाते असं नाही, म्हणजे प्रत्येक मच्छी जालीतून काढायला टाइम जाते असं बोलायचं आहे मला.
नाही वाय रे.
<laughs> बरोबर नाही? हे देख. आणि ह्यो देखा टायगर आलोय, याच्यापेक्षा मोठो टायगर आहे अजून. हे देख कोस मारला
वाटचा मारतो ना, कारण घे तू ते कर.
टायगर. काय जिततोय अजून टायगर, टायगर जिंदा आहे.
हे असले वावरीला मारता नाही.
हे देखा
नाही त्याला हे दाखवलं ते काय आपले.
या माशाला खालोय, देखा कसो केंड माशाने. आता हे खाल्लेली काठी आहे नाही, ते या बाजूला ठेवतो. हे देखा वाकटी मेली ते आता लागून कडक जाईली. वाटते ते कसले सोनेरी सोनेरी सुंदरी सुंदरी तुझा नाव काय हाय. आणि समोर मध्ये मध्ये पाऊस पडताना दिसते. यो देखा, या बाजूला परते ते या बाजूला नाही परे, परत या बाजूला परते, एकाच साईडला परते. त्याला लागायची सुरुवात झाली आपली. आणि आपल्या बोटीच्या पाठी येतील ते म्हणजे गादे डॉल्फिन येतील. मगाशी क्लिअर दाखवायला तुम्हाला भेटले नाही, पण आता क्लिअर दिसते. जरा जवळ येऊ दे का, पाच सहा तरी डॉल्फिन आहेत ते आता मावरा खायला येतील आपल्या बोटीच्या जवळ.
तोच राहतो फातीवर सगळं
यो ते काय लो केंड मासो आयलो पहिलोच.
अन्न जाऊ दिसतो पण
लेपटी आहे
जाऊ नको
ना टाकली लेपटी आली इथे का जालीला, मस्तपैकी मोठी आहे लेपटी.
पोरानच गेली सोडता नाही तरी मग त्यामुळे
सोट काय गायब झाले ना. दुसरा जाल आपला संपायला आलाय आणि पहिल्या जालीला आपल्याला भरपूर मच्छी लागली होती, पण दुसरा जाल आपला टोटली पूर्ण रिकामी आहे.
ना
हाच असतो तो म्हणजे मासेमारीचा खेळ मित्रांनो. म्हणजे कधी मच्छी असते तर कधी मच्छी लागत नाही. आत्ता एक अर्ध्या तासा अगोदर आपल्याला मच्छी लागली होती आणि लगेच अर्ध्या तासानंतर पाणी चेंज झाला, क्लायमेट चेंज झाला आणि मच्छी गायब झाली. आणि इथे का जालीच्या शेवटच्या टोकाला टोल आली.
ठेव मग ठेव हे ठेव मग कुठे ते
इथे का टोल लागलेली आपल्या जालीला. हिच्या दातांशी जाल वाटवणं सोपं नसते, डायरेक्ट फारायला लागते जाल. आणि जे दात दे का कसले धारदार राहतील, पार बोट बीट फारून टाकेल.
चावते ती
दोन्ही जालं आहेत ना ते आता आपल्या बोटीच्या खानामध्ये आहेत. आणि ज्या जालांमध्ये मच्छी लागली ना, मच्छी सोलट ते सर्व क्लीन करण्याचं काम चालू आहे आता. एका बाजूला मच्छी आणि सोलट आपण असे टपामध्ये जमा करून ठेवतो. जेवढी पण मच्छी लागली ना ती या टपामध्ये आणि तिथे बालदीमध्ये कोलंबी आणि सोलट वेगवेगळे करून ठेवतो आपण. आणि आता मगाशी जो समुद्री साप म्हणजे ज्याला आपण मिनियर बोलतो ना तो दाखवतो तुम्हाला आता. जिवंत असेल मगातपासून, येऊ दे का,
जित्तीच आहे
पिकाला मग
जिवंतच आहे. यो चावते हो पण बेकार,
टाकले तो ते हेठ आहे तो परलं इथं घर दे
पाण्यात सोडून दिलो त्याला.
पोहते अजून तो.
माकले टाकू नको.
आणि मित्रांनो हाच खेळ असतो तो म्हणजे मासेमारीचा. आल्या आल्या पहिल्या वायलीला म्हणजे जी आपण पहिली जाली टाकली ना त्या जालीला मस्त दोन अडीच किलो सोलट आले होते आणि भरपूर मच्छी आली होती. आणि त्याच्यानंतर जी आपण जाली टाकली ना एक दीड तासानंतर ती जाली पूर्ण रिकामी, म्हणजे त्या जालीला अजिबात मासली पण नाही आणि कोलंबी पण नाही आणि सोलट पण नाही. तर आता आपण थोडी जागा चेंज करतोय आणि चाललोय ते म्हणजे वेगळ्या लोकेशनला. बघू आता तिथे ट्राय करू आणि तिथे पण नाही मिळाली ना तर आपण रिटर्न घरी जाऊ, कारण की जास्त वेळ पाण्यात पण थांबून काय होतो, आपला डिझेल पाण्याचा खर्च आहे ना तो आपल्या अंगावर येतो आणि मासली कमी लागते. त्याच्यामुळे आता एकदा लोकेशन चेंज करून बघतो, जर तिथे गेल्यानंतर आपल्याला मासली लागली तर आपण तिथे जाली आणखीन टाकण्याचा प्रयत्न करू.
आणि या बाजूला आमई शॉटिंग करते, सोलट सोलट हातांनी ते बाजूला ठेवते आणि मावरा वेगळ्या साईडला. ये देखा सोलट, देखा सोलटांची साईज पण मस्त आहे एकदम आणि इंजिनचा आवाज जाम स्ट्रॉंग आहे. आणि यो देखा मित्रांनो, सगळ्यात मोठो टायगर tiger prawns भेटलो. याची साईज देखा काय आहे, म्हणजे हाताच्या पंजापेक्षा जाम मोठी साईज आहे, खतरनाक बिग साईज. आणि याच्यापेक्षा पण मोठे मोठे साईजचे असतात, बघू आपल्याला भेटतात की नाही. ही ते साईज आजपर्यंतची सगळ्यात मोठी साईज आहे, म्हणजे आजच्या दिवसाच्या मासेमारीतली सगळ्यात मोठी साईज. आता आपण बरेच लांब आलोय आणि येताना ना आपली बोट चालू होती तर आपल्या बोटीच्या आजूबाजूला सोलटांची फिडिंग दिसली आपल्याला. मग आपण विचार केला की आपण इथेच जाल लावू. तर आता परत एकदा जाली लावायची सुरुवात झाली. हीच प्रोसेस आहे ना ते आपण परत परत करत असतो, जोपर्यंत पाहिजे तेवढी मच्छी भेटत नाही ना तिथपर्यंत. दुपारचे बारा वाजले ना आणि आता आपला नाश्ता तयार झाला आहे. आम्ही नाश्त्याला काय भेल आणि मस्तपैकी कांदो आणि मिरची टाकली त्यातला कापून,
भेल भेल
नाश्ता आमच्या आपल्या लवकर होत पण काय जरा.
ये ये
चिवरो पये आणि त्यात कापलेलो कांदो आणि मिरची. या नाश्ता करायला तुम्ही पण.
हा कुठे किलो खोल होय कोण नको ना होय तर आपण ते कोण आहे.
आता जाली लावायच्या आधी क्लायमेट एकदम मस्त होता, पाणी पण शांत होता आणि जाली लावून झाली. आता जाली खेचायची बारी आली, ते हवा पण सुटली आणि वातावरण पण बदललं एकदम. म्हणजे तासा तासाला नाही, अर्ध्या अर्ध्या तासाला वीस वीस मिनिटाला क्लायमेट चेंज होत असते पाण्यामध्ये गावगाव. पहिलाच ढोमा आयला ये देखा.
आणि वारा पण आता जास्त प्रमाणात सुटला आणि वारा असल्यामुळे काय होते, जालीची जी खालची बाजू खेचणारा माणूस असतो ना त्याच्या हातावर भरपूर लोड येत असतो. हे बघा, खेचताना असा खेचताना आता तुम्हाला समजतच असेल, ती रस्सी जालीची खालची बाजू आहे ना ती रस्सी एकदम टाईट होते. जाल लावून झाल्यानंतर अचानक क्लायमेट बदलला, पाणी चेंज झाला आणि मच्छी अचानक पाण्यातून गायब. मगाशी जेवढी लागली त्याच्यापेक्षा जाम कमी लागली, म्हणजे मधून मधून फक्त आपल्याला मच्छी लागते आणि एक दोन सोलट लागतात. आणि पाऊस पडते, भर पावसात काम चालू आहे ते म्हणजे जाली लागण्याचा. येते का, पाऊस असो ऊन असो नाही ते थंडी असो, सगळ्यातलं आपलं काम चालू असते. आम्ही हिव खाते <laughs> फिटा हिव खाते आम्ही बोलते. ते आयले करण अर्जुन आयले दोन, इथे दोन सोलट, बाकी अख्खी जाली रिकामी. दीड वाजलाय मित्रांनो आणि शेवटची जाली पण आपण उचलली. त्या जालीमध्ये जास्त काही सोलट लागले नाही, अर्धा एक किलो सोलट लागले आणि थोडीफार मासली लागली. आणि पाऊस पडायची सुरुवात झाली ना, आता समोर किनारा आहे पण किनाराच दिसत नाही, असं चारी बाजूला काहीच दिसत नाही अजिबात. चारी बाजूला फक्त ढग ढग दिसतात, म्हणजे नक्की किनारा कुठे आहे तो समजत नाही. त्यासाठी एक्सपिरियन्स वालाच माणूस पाहिजे. आता समोर किनारा आहे पण तुम्हाला खोटं वाटेल, असं वाटेल की हा समुद्राचा खोल भाग आहे. नाही, समुद्राचा खोल भाग तो आहे आणि तो आहे तो म्हणजे किनारा. मग अशी डोंगर वगैरे सर्व क्लिअर दिसत होते पण आता काही क्लिअर दिसत नाही. आणि आपल्याला हे बघा एवढी सारी मासली लागली आणि सोलट आपण त्याच्यामध्ये ठेवलेत सगळे. चला आता किनाऱ्यावर निघतोय आपण आणि आपल्याला आता कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी लागली ना ती मी तुम्हाला दाखवतो. सगळ्यात आधी ही बघा बिग प्रॉन्स म्हणजे सोलट, यांच्यासाठी आज आपण आलो होतो मासेमारी करायला. जिवंत जिवंत बोंबील एकदम फ्रेश, आवरे ताजे का तुम्ही देखलेच नसशील. त्याच्यानंतर आहे ते म्हणजे येते का ढोमा
बागरो आहे बागरो आहे.
काय आहे यो आहे तो म्हणजे बागरो, मोरी चिंबोरी पण भेटली इथे का. त्यानंतर कोलबी आहे,
लेपटी हात
बारीक बारीक कोलबी पण भेटली. आणि इथे का ही आहे लेपटी.
या लेफ्टीला एकाच बाजूला दोन डोले असतात, हे बघा, आणि दुसरी बाजू एकदम फ्लॅट असते. अशा वेगवेगळ्या प्रकारचा आपल्याला मावरा भेटला आज. कोलंबी आणि सोलट यांच्यामध्ये फरक का असतो हे देखा. आता दिसायला तुम्ही तर बोलाल सेमच आहे. ही छोटी आहे ती कोलंबी आहे आणि मोठा आहे तो सोलट आहे, बिग प्रॉन्स. या आवरा मावरा आपण वेगवेगळा काढून ठेवलाय. याच्यातले सोलट आहेत ना ते वेगळे करायचे आहेत आणि या बाजूला आपण सोलट ठेवलेत वेगळे. चला, मासेमारी करून अर्धा तासाचा पुन्हा एकदा प्रवास करून आपण पोचलोय ते म्हणजे थेरोंड्याच्या बंदरामध्ये. आणि थेरोंड्यामध्ये ना यायसाठी अशी एक वाल आहे, त्या वालीतून आपल्याला बोट टाकायला लागते. चला, पोचलो फायनली आपण किनाऱ्यावर. बोटींशी हेटला डिवलोय आणि या ताराप्यावर बसून आपण मासलीचे टब घेऊन किनाऱ्यावर पोचलोय.
असं.